नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षण अधिकाऱ्याला लुटणाऱ्या चोरट्यास अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. रत्नागिरी नागपूर महामार्गावर मिरजेजवळ दाम्पत्यास चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या चोरट्यास गांधी चौक पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून चाळीस हजाराचा ऐवज हस्तगत केलाय. सुमित शत्रुघ्न काळे, वयवर्ष एकोणीस, राहणार माजी सैनिक वसाहत, पारधी वस्ती, मिरज असं त्याचं नाव आहे. या प्रकरणातील आणखी दोन संशयित पसार असून त्यांचा शोध सुरू आहे. याबाबत मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण गिल्डा, महात्मा गांधी पोलीस चौकचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनानं उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, सूरज पाटील, जावेद शेख, विनोद चव्हाण, अभिजित धनगर, बसवराज कुंदगोळ, मोहसिन टिनमक्कर यांच्या पथकानं कारवाई केली.